श्री स्वामी समर्थ. Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या swami kanya pournima या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि तुमच्या सर्वांच्याच आयुष्यात सुख समृद्धी लवकर येवो आणि तुमच्या सर्व इच्छा लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. आता चला पाहूया आज आपल्या स्वामींनी काय संदेश दिला आहे. आज आपल्या स्वामींनी जीवनाचे कोणते सार सांगितलेले आहे ते पाहूया. बाळा, आम्हाला माहिती आहे तुझे मन खूप दुःखी आहे, तू खूप उदास आहेस. सध्या तुम्हाला हरल्यासारखे वाटत आहे, खूप एकटे वाटत आहे. बाळा, सुख आणि दुःख हे बाहेर कोठेही नसते, ते तुमच्यातच असते, तुमच्या मानण्यात असते. तुम्ही कोणत्याही परिस्थितीला कोणत्या नजरेने पाहता यावरच तुमचे सुखदुःख हे अवलंबून असते. तुमचे सुखदुःख हे दुसऱ्या कोणाच्याही हातात नाही, तर ते तुमच्या स्वतःच्याच हातात असते. तुम्ही जर मानलात की मी सुखी आहे, तर कोणत्याही परिस्थितीत तुम्ही तुमचे मन हे सुखी आनंदीच राहणार. आणि जर का तुम्ही मी दुःखी आहे, मी उदास आहे, मी काहीच करू शकत नाही, मला माझ्या कोणत्याच कामात यश मिळत नाही, मी सुंदर नाही, मी हुशार नाही, असे जर नकारात्मक भाव तुमच्या मनात जर तुम्ही नेहमी आणत असाल तर तुम्ही दुःखीच राहणार. तुम्हाला तुमच्या या दुःखातून दुसरा कोणी येऊन बाहेर काढणार नाही. तुमच्या अडचणींचा उपाय हा तुमच्या स्वतःजवळच आहे. तुमचे सकारात्मक विचारच तुम्हाला तुमच्या दुःखातून बाहेर काढू शकतात, हे लक्षात ठेवा. बाळांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, यातना वेदना या तुमच्या शरीराच्या असतात, पण दुःख हे मात्र तुमच्या मनाचे असते. तुमच्या मनाचे दुःख, तुमचे प्रश्न हे तुम्ही स्वतःच बनवत असता.
कधीकधी परिस्थिती तेवढी बिकट नसते, मोठी नसते किंवा भयानक नसते, पण तुम्ही सतत विचार करून त्या छोट्याशा गोष्टीला खूप महत्त्व देऊन त्या गोष्टीला किंवा त्या घटनेला मोठे बनवत असता आणि सतत त्याच त्याच गोष्टींचा विचार करून स्वतःला दुःखाच्या दरीत ढकलत असता आणि अतिविचार करून स्वतःचे मानसिक स्वास्थ्य बिघडवून कितीतरी आजारांना तुम्ही आमंत्रण देत असता. तुम्हाला दुःखी राहायचे आहे का नाही हे सर्वस्वी तुमच्या स्वतःवरच अवलंबून आहे. कोणत्या गोष्टीला किती महत्त्व द्यायचे, कोणत्या गोष्टीचा किती विचार करायचा आणि महत्त्वाचे म्हणजे तुमचे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य कसे चांगले सदृढ ठेवायचे हे सर्वस्वी तुमच्या स्वतःच्याच हातात आहे. बाळांनो, ज्याचे शरीर आणि मन निरोगी सदृढ असते तोच खरा श्रीमंत असतो हे लक्षात ठेवा. आम्ही तुमची आई आहोत, आम्ही तुमचे गुरु आहोत. तुम्ही जर चुकीच्या मार्गाने चाललेला असाल तर तुम्हाला योग्य मार्गावर आणण्याचे काम एक आई आणि गुरुच करत असते. त्यामुळे तुम्ही कोठे चुकत आहात किंवा तुमच्यात कोणता बदल करणे गरजेचं आहे हे आज आम्ही तुम्हाला सांगत आहोत. आजच्या या मोलाच्या शब्दांचे तुम्ही जर पालन केले तर तुमचे जीवन खूप सुखी बनेल. त्यामुळे आम्ही तुम्हाला जे आज जीवनाचे सार सांगत आहोत त्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. स्वतःत बदल करा, त्यामुळे तुमचे कल्याणच होईल. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, या जगात सर्वात शक्तिशाली व्यक्ती तो नाही ज्याच्याजवळ पैसा धनदौलत आहे, तर सर्वात शक्तिशाली व्यक्ती तो आहे जो त्याच्या सुखदुःखांवर ताबा मिळवू शकतो. केव्हा दुःखी व्हायचे किंवा केव्हा सुखी व्हायचे याचा ताबा ज्याच्या हातात असेल तो शक्तिशाली असतो, तोच सुखी असतो.
इतरांच्या प्रशंसेवर किंवा इतरांच्या विचारांवर कधीच तुमचे सुखदुःख हे अवलंबून ठेवू नका. स्वतःच्या सुखदुःखाचा कंट्रोल तुम्ही तुमच्या स्वतःच्याच हातात ठेवा. कधीच तुमच्या सुखाला किंवा दुःखाला अति होऊ देऊ नका. जीवनात कोणतीच गोष्ट ही अति झाली की ती नुकसानकारकच ठरत असते, हे लक्षात घ्या. त्यामुळे तुमच्या सुखावर किंवा तुमच्या दुःखांवर एक मर्यादा ही असलीच पाहिजे. बाळांनो, सुख हे जर तुम्ही बाहेर शोधाल तर ते मृगजळासमान असते. त्या सुखाच्या किंवा त्या वस्तूच्या शोधात तुम्ही जर असाल तर ती वस्तू ज्यावेळेस तुम्हाला मिळेल तरी देखील तुम्ही सुखी होत नाही, कारण तेव्हा तुम्हाला दुसऱ्या गोष्टीची ओढ लागलेली असते. ती गोष्ट मिळवण्यासाठी तुम्ही परत पुन्हा पळत असता आणि ती गोष्ट तुम्हाला मिळाली तरी देखील तुम्ही सुखी होत नाही. बाळांनो, सुख हे बाहेर कोठेही नसते, ना कोणत्याही वस्तूमध्ये असते, ना कोणत्या व्यक्तीमध्ये असते. सुख हे तुमच्या मानण्यात आहे, तुमच्या विचारांमध्ये आहे, हे लक्षात ठेवा. माणसांच्या इच्छा ह्या मृगजळासमान असतात. इच्छा ह्या पूर्ण झाल्या आहेत असे जरी वाटले तरी त्या इच्छा आणखीन वाढतच जात असतात. त्यामुळे स्वतःच्या मनांवर, स्वतःच्या विचारांवर ताबा मिळवणे खूप गरजेचे आहे. जसे आहे, ज्यात आहे त्यात सुखी राहायला शिका. तुमचे जीवन आनंदी बनेल. बाळांनो, तुमची एखादी इच्छा किंवा तुमचे एखादे स्वप्न जर पूर्ण होत नसेल तर तुम्ही दुःखी होऊ नका, कारण ते तुमचे स्वप्न किंवा तुमची ती इच्छा पूर्ण झाल्यावर तुमच्यासाठी खूप अडचणी निर्माण जर होत असतील तर तुमची ती इच्छा आम्ही पूर्ण करत नाही. आम्ही तुम्हाला ते देत नाही जे तुम्हाला पाहिजे आहे. आम्ही तुम्हाला ते देत असतो ज्यात तुमचे भले आहे. जो आमच्या इच्छेत इच्छा मानून चालतो तो नेहमी सुखी राहतो. मनासारखे झाले तरीही त्यात त्याच्या परमेश्वराची जो इच्छा मानतो आणि मनासारखे नाही झाले तरी परमेश्वराचीच इच्छा मानतो, त्याचे स्थान आमच्या हृदयाजवळ असते. अशा माझ्या भक्ताला कोणतीच गोष्ट ही दुःखी करू शकत नाही.
बाळांनो, तुमच्या विचारांमध्ये सकारात्मकता आणा, तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. आणि विचारांमध्ये जर सकारात्मकता तुम्हाला आणायची असेल तर ध्यान साधना आणि नामजप या गोष्टी करणे खूप गरजेचे आहेत. या कलयुगात जो निरंतर नामजप करेल तोच तरेल. नामजपाचे महत्त्व समजून घ्या, जाणून घ्या. नामजपाने तुमच्या आयुष्याला नवीन ऊर्जा प्राप्त होत असते. तुमची सकारात्मक ऊर्जेत खूप वाढ होत असते. जो नित्यनेमाने नामजप करेल त्याच्या जीवनात अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होऊ लागतील. त्याच्यावर आमचा वरद हस्त नेहमी राहील. त्याला त्याच्या सर्व कामात यश मिळत राहील. नामजपाने तुमचे मन तुमच्या ताब्यात राहते. त्यामुळे जीवनात जर तुम्हाला आनंदी राहायचे असेल, सुखी समाधानी राहायचे असेल आणि तुमच्या प्रत्येक कामात तुम्हाला जर यशस्वी बनायचे असेल तर तुमच्या सुखदुःखाला तुमच्या ताब्यात ठेवणे खूप गरजेचे आहे. आणि जर तुम्हाला तुमच्या सुखदुःखाला तुमच्या ताब्यात ठेवायचे असेल तर पहिला तुमचे मन, तुमच्या विचारांना तुमच्या ताब्यात ठेवणे शिकले पाहिजे. आणि तुमचे मन आणि तुमचे विचार हे फक्त नामस्मरणाने आणि ध्यानधारणेनेच ते ताब्यात राहू शकतात हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, आज आम्ही तुम्हाला जे जीवनाचे सार सांगितलेले आहे त्या जीवनाच्या साराकडे नीट लक्ष द्या. त्याने तुमचे जीवन खूप सुखमय बनेल. तुम्ही नेहमी आनंदी, सुखी, समाधानी राहाल. तुमच्या कामात नेहमी यशस्वी राहाल. बाळांनो, भिवू नका. आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी उभे आहोत. तुम्ही काळजी करू नका. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल.
Swami भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.